आषाढ सुरू झालेला आहे, तर चला आषाढ स्पेशल आपण आज मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत भाजणी न करता भाजणीच्या चवीची अगदी कुरकुरीत अशी चकली पाहूयात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे कुरकुरीत आणि मस्त चविष्ट अशी भाजणीची चकली, आणि ती पण अगदी सोप्या पद्धतीने. तर चला, ही अगदी सोपी पद्धत आहे चकलीची आणि भाजणीच्या चकलीची चव हिलाही लागते. तुम्ही घरच्याच साहित्यामध्ये करू शकता ही चकली आणि जरी पहिल्यांदा करत असाल तरी एकदम परफेक्ट होईल. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा. चला रेसिपीला सुरुवात करते. इथे मी 3 चमचे धने घेतलेले आहेत, अख्खे पोह्याचा चमचा आहे. त्याच्यानंतर मी इथे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप, त्याच्यानंतर अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, 1 चमचा सफेद तीळ, इथे मी 7-8 काळी मिरी घेतलेली आहे, त्याच्यानंतर 4-5 लवंग आणि थोडीशी दालचिनी. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ह्याची पावडर करून घेणार आहोत. ह्यानेच आपल्या चकलीला अगदी भाजणीची चकलीसारखा स्वाद येतो. हे मी आता भाजून बारीक गॅसवर भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर थंड करायला ठेवून देणार आहे. आता इथे आपण पाहू शकता मी काय काय पिठं घेतले आहेत. मी ज्वारी आणि तांदूळ मिक्स पीठ आहे माझे इथे, ते मी 2 वाट्या घेतलेले आहेत. जर मिक्स नसेल तर 1 वाटी ज्वारी आणि 1 वाटी तांदूळ पीठ घ्या. इथे मी त्याच वाटी 1 वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत, पातळही घेऊ शकता. आणि त्याच्यापेक्षा छोटी वाटी मी भाजकी डाळ घेतलेली आहे. इथे आपल्याला आता पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे पण आपण बारीक गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे तांदूळ पीठ नसेल तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, किंवा ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. कोणतंही पीठ तुम्ही वापरू शकता भाकरीचं. आता मी ह्याची पावडर करून घेतली आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर आपण डाळ्याची पण पावडर करून घ्यायची आणि भाजलेल्या आपण पोह्याची पण पावडर करून घ्यायची. असेच आपल्याला सर्व एक एक करून पावडर करून घ्यायचे आहेत आणि आपण हे सर्व चाळून घेणार आहे. मस्त होते ही चकली, अजिबात भाजणी करत बसायची गरज नाही आहे. घरच्या घरीच तुम्ही घरच्याच सामानामध्ये ही चकली छान अशी करू शकता. आता हे आपण सर्व चाळून घ्यायचं आहे सर्व. आता मी 2 वाट्या पीठ घेतलेलं भाकरीचं, मिक्स पीठ होतं माझं इथे ज्वारी आणि तांदळाचं, ते मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी डाळीचं पीठ पण चाळून घेणार आहे. हे सर्व आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये बारीक छोटे छोटे जे हे राहतात ते आपल्या चकलीच्या सोऱ्यामध्ये अडकू नयेत म्हणून ही सर्व आपल्याला चाळून घ्यायचे. त्याच्यानंतर मी बारीक करून घेतलेले पोहे पण इथे चाळून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे छोटे छोटे कण राहतात ना, ते आपल्या चकलीच्या ह्याच्यामध्ये अडकतात. आता हे सर्व आपण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पावडर ही करून घेतली होती तीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये चाळूनच घालायची. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण सर्व. पाहू शकता तुम्ही आता इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला आता मोजून घ्यायचं आहे. आता हे आपण मोजून घेऊया पीठ. आता हे बघा, जी तुम्ही वाटी घेताल मोजायला त्याच वाटीच्याच पीठ वाटीने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता इथे मी मोजून घेते, तर इथे माझ्या 3 वाट्या पीठ इथे माझं झालं होतं. आता 3 वाट्या पिठाला मी इथे त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालणार आहे. ह्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचे. आता एक जाड बुडाचा टोप घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये छोटी पळी मी तेल घातलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि आपण ज्या वाटीने पीठ मोजलं होतं त्याच वाटीने मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. आता तेल थोडंसंच घालायचं आहे, छोटी पळी होती, तुम्ही इथे पोह्याचे 2 ते 3 चमचे घालू शकता. त्याच्यानंतर मी याच्यात चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे सफेद तीळ घातलेले आहेत. पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आणि गॅस बारीक करायचा आहे पाण्याला उकळी आल्याच्यानंतर, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व पीठ घालून घ्यायचे. पीठ घालून व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचे. इथे गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, पीठ पूर्ण शिजवायचं नाही आहे, अजिबात जास्त पीठ तुम्ही इथे शिजवू नका. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे, पुन्हा ह्याला एकजीव करायचे आणि गॅस आता बंद करून टाकायचा आहे. लगेच तुम्ही 5 मिनिटांनी लगेच गॅस बंद करून पीठ खाली उतरवून घ्यायचे आणि त्याला आपण मिक्स करून घेऊया. गरम आहे म्हणून हे मी चमच्यानेच मिक्स करते, त्याच्यानंतर हाताने मिक्स करायचे. जर पाणी लागलं तर थोडंसं कोमट पाणी करून तुम्ही याच्यामध्ये लागलं तर ॲड करू शकता. आता इथे मला थोडंसं वरती एक्स्ट्रा पाणी लागलेलं आहे, ते मी पिठाच्याच टोपामध्ये पाणी घातलं होतं तेच मी ह्याच्यामध्ये ओतून छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त मऊ भिजवू नका, पीठ असं घट्टसरच पाहिजे चकलीचं, त्याने चकलीला काटेसुद्धा खूप छान येतात. आणि पीठ भिजवून आपल्याला ठेवायचं नाही आहे, लगेचच चकल्या करायला घ्यायच्या आहेत. मस्त होतात ह्या चकल्या, तर अगदी सोप्या आहेत आणि अजिबात बिघडत नाही आहे, सुंदर होतात आणि लागतात पण छान. तर नक्की ट्राय करा. हे बघा आता घट्टसर पीठ भिजवून झालेलं आहे.
आता मी झाकण ठेवते आणि एकीकडे तेल गरम करायला ठेवून मी चकल्या पाडायला घेणार आहे. लगेचच घ्यायच्या आहेत चकल्या पाडायला. पाहू शकता तुम्ही, आता मी इथे चकल्या पाडायला घेते. जर तुमचं पिठाचं प्रमाण बघायचं आहे, 3 वाट्या पीठ भरलं तर 2 वाट्या पाणी आणि 4 वाट्या पीठ भरलं तर 3 वाट्या पाणी. म्हणजे जेवढं पीठ भरल त्याच्यापेक्षा 1 वाटी किंवा तुम्ही जे काही भांडं घेताल ते कमी करून पाणी ठेवायचं आहे, म्हणजे बरोबर पाण्याचं प्रमाण होतं. जर लागलं तर थोडंसं ॲड करू शकता येतं पाणी, त्याच्यामुळे ठेवतानाच थोडंसं पाणी कमी ठेवायचं. आणि असं पीठ करून घेतलं ना तर अगदी छान चकली होती, मस्त होती. तुम्ही कुठल्याही भाकरीच्या पिठाची चकली करा, नक्कीच सुंदर होते चकली. व्यवस्थित तेल गरम होऊन द्यायचे, चकलीला तेल चांगलं कडकडीत होऊन द्यायचं आहे. मस्त तेल कडकडीत झाली की चकली सोडायची आहे आणि चकली सोडल्यावर खालची साईड एकदम कडक होऊन द्यायची आणि त्याच्यानंतरच पलटी करायची. अशा जर चकल्या तुम्ही तळल्या तर तुमची चकली कधीच मऊ पडणार नाही. जरी ती तुम्ही भाजणीच्या पिठाची केली तरी मऊ पडणार नाही, मस्त कुरकुरीतच राहते आणि छान अशी लागते सुद्धा. हे बघा, आता मी पुन्हा तळून घेते राहिलेल्या चकल्या. पाहू शकता असे बुडबुडे आले म्हणजे आपली चकली एकदम परफेक्ट झालेली आहे. आपण चकली जेव्हा तेलात सोडतो तेव्हा झाऱ्यांवर असे तेलाचे थोडे थोडे बुडबुडे आले म्हणजे चकली अगदी परफेक्ट होते. समजून जायचं आपली चकली बिघडलेली नाही आहे. फक्त चकली तळताना काळजी घ्यायची आहे, चकली कडक तेलामध्ये तळायची आणि लगेच पलटी करायची नाही. त्याच्यामुळे चकल्या छान होतात आणि मऊसुद्धा पडत नाहीत. मस्त अशा झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आम्ही अशाच थोड्या थोड्या करून चकल्या सर्व तळून घेतल्या. माझ्या इथे 3 वाटी पिठाच्या भरपूर अशा चकल्या झाल्या होत्या, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या अगदी तुम्ही भाजणीची चकली खाता चवीलासुद्धा तशीच लागते आणि अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी होते. ऐका तुम्ही आवाज, एकदम कुरकुरीत होते. पाहू शकता, ऐकला का आवाज, कुरकुरीत चकली. चला तर मग तुम्हाला माझी ही चकली आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.